नमस्कार शेतकरी बांधवांनो, ShetiVarta आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता बगला फोडण्याचे काम चालू आहे. मित्रांनो, हा 10,001 जातीचा सुरू ऊस होता. ऊस तोडून गेल्यानंतर आपण एक ते दोन पाट पाणी भरून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण ऊसामध्ये खत, शेणखत किंवा कोंबडी खत आपण एकरी तीन ट्रॉली या हिशोबाने सरीमध्ये टाकून घेतलेले आहे. सरीमध्ये खत टाकल्यानंतर मित्रांनो, आपण अशा प्रकारे ऊसाच्या बगला फोडून घेत आहोत, म्हणजेच आपण मेहनत करून घेत आहोत. मित्रांनो, ऊसाच्या बगला फोडण्याचे ट्रॅक्टरच्या साहाय्याने देखील फोडता येतात, परंतु बैलजोडीच्या साहाय्याने ऊस सरीच्या दोन्ही बाजूस अगदी जवळून ऊसाच्या बगला फोडता येतात. मित्रांनो, बगला फोडल्यामुळे नवीन ज्या वर्षभर जुन्या ज्या मुळ्या असतात त्या जुन्या मुळ्या तुटून नवीन मुळ्या येण्यास प्रारंभ होत असतो. नवीन पांढऱ्या मुळ्या येतात, त्यामुळे पिकाला अन्नद्रव्य, जमिनीतून अन्नद्रव्य उचलण्यास लवकर मदत होते किंवा आपण जे वरखते, शेणखतं वगैरे देत असतो ते उचलण्यास व पिकाला पुरेपूर लागू पडण्यास देखील मदत होते व नवीन जोमाने ऊस हा वाढत असतो. त्यामुळे बगला चिरणे गरजेचे असते. बगला चिरताना आपण सुरुवातीला सरीच्या सेंटरमध्ये आपण चाळून घेत आहोत. जे आपण पाटपाणी भरून जी सरी कडक होऊन गेली असे, टाळू बसलेला असतो तो फुटतो व त्यानंतर सरीच्या ऊसाच्या दोघी बाजू आपण बगला फोडून घेत असतो. म्हणजे एका सरीमध्ये 3 वेळेस नांगर चालवला जातो. तसेच आपण जे खत टाकलेले आहे ते देखील चांगल्या प्रकारे मिक्स होऊन जाते. यानंतर आपण याच्यामध्ये वखरणी करून सरी प्लेन करून घेणार आहोत व मग पाटपाणी भरून घेणार आहोत, जेणेकरून आपलं जे खत जमिनी माती आड झालेले आहे ते चांगले कुजून मुरेल व कुजेल, तसेच पिकास लवकरात लवकर उपलब्ध होईल व खोडवा पिकास चांगली भर लागेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला.